SANGLI जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा शक्तिपीठ महामार्गाला विरोध. SBN Marathi दणक्याने हरकतींवर सुनावणीला सुरुवात. 1 मेला जिल्हाधिकारी कार्यालय येथे अन्नत्याग आंदोलन. नागपूर गोवा शक्तिपीठ महामार्ग बाधित शेतकरी संघर्ष समितीचा इशारा. भारतीय शेतकरी कामगार पक्ष नागपूर गोवा शक्तिपीठ महामार्ग बाधित शेतकरी संघर्ष समिती यांच्या वतीनं आज मिरज प्रांत अधिकारी कार्यालय येथे निवेदन देऊन नागपूर गोवा शक्तिपीठ बाधित शेतकऱ्यांच्या हरकतींवर तात्काळ सुनावणी घ्यावी अशी मागणी केली होती आणि ही बातमी SBN मराठीने प्रसिद्ध केल्यानंतर अखेर प्रशासनाला जाग आली. प्रांत अधिकारी उत्तम दिघे यांच्यासमोर शेतकऱ्यांच्या हरकतीवर सुनावणी सुरू असून SANGLI जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी या हरकतीमध्ये शक्तिपीठ महामार्ग रद्द करण्याची मागणी केली आहे. या आंदोलनाचा दुसरा टप्पा आंदोलन तीव्र केलं जाणार असून दिनांक 1 मे रोजीपासून जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर अन्नत्याग आंदोलन करण्यात येणार असल्याचा इशारा संघर्ष समितीने दिलेला आहे. यावेळी समिती अध्यक्ष भाई दिगंबर कांबळे, राज्य संपर्क प्रमुख शरद पवार, जिल्हाध्यक्ष घनश्याम नलवडे, गजानन पाटील, राहुल जमदाडे, विष्णू सावंत, सिद्धेश्वर जमदाडे, गजानन सावंत, हनुमंत सावंत, महादेव नलवडे, भूषण गुरव यांच्यासह शेतकरी उपस्थित होते.
शक्तिपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे म्हणून गेली वर्षभर झाला संघर्ष आम्ही सगळे शेतकरी करतोय आणि ह्यामध्ये जे 7 मार्चला 2024ला जे काही अधिसूचना निघाली होती त्यामध्ये शेतकऱ्यांच्या हरकतीनं आक्षेप मागवण्यात आला होता. त्या अनुषंगानं हजारो शेतकऱ्यांनी प्रांताधिकारी कार्यालयामध्ये हरकती नोंदवलेल्या होत्या. मिरज कार्यालयामध्ये ज्या हरकती नोंदवलेल्या होत्या त्या हरकतीवर सुनावणी झाली पाहिजे, शेतकऱ्यांचं म्हणणं ऐकून घेतलं पाहिजे आणि शेतकऱ्यांचं जे काही म्हणणं आहे आमच्या वावरातच यायचं नाही, हा शक्तिपीठ महामार्ग रद्दच करायचा आहे हे आमचं म्हणणं आहे. प्रामुख्यानं म्हणणं आहे आणि प्रमुख आणि शेवटचं हेच म्हणणं आमचं आहे की शक्तिपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे आणि आमच्या वावरात कोणत्याही पद्धतीने मोजणी वगैरे काहीच करता कामा नये, कोणत्याही पद्धतीचा दगड रवता कामा नये, सर्वे होता कामा नये. हे जे म्हणणं आहे आमचं, हे म्हणणं कागदावर लिहून आम्ही कागदावर लिहून त्यांच्या पुढे आज आणून दिलेलं आहे आणि त्यांना सांगितलेलं आहे हे आमचं पहिलं आणि शेवटचं म्हणणं आहे, अजिबात कोणत्याही परिस्थितीमध्ये आमच्या वावरामध्ये तुम्ही अजिबात यायचं नाही. आणि मग अशा पद्धतीची भूमिका घेऊन आज हजारो शेतकऱ्यांनी हरकतीवरती जे आपलं म्हणणं त्यात मांडलेलं आहे ते सगळं प्रांताधिकाऱ्यांनी ऐकून घेतलेलं आहे आणि आमची विनंती आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. हे सगळे करत असताना सुनावणी घ्या म्हणून अनेक वेळा आम्ही माध्यमाच्या वतीने सुद्धा आम्ही हे प्रसार केलेला होता. SBN news असेल किंवा इतर न्यूज चॅनलच्या माध्यमातून सुद्धा बातम्या आलेल्या होत्या की सुनावणी झाली पाहिजे म्हणून. त्या अनुषंगाने आज सुनावणी झालेली आहे. खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचं जे काही दुःख आहे, शेतकऱ्यांच्या हजारो एकर बागायत जमिनीमध्ये उद्ध्वस्त होत आहेत. अनेक शेतकऱ्यांच्या ज्या जमिनी त्या अल्पभूधारक सगळे शेतकरी आहेत, थोड्याफार जमिनीत आहे, एकर अर्धा एकर जमिनीत आहे, ह्या सगळ्या जमिनी जाण्यानं शेतकऱ्यांना भूमिहीन व्हावं लागणार आहे, त्यामध्ये बेरोजगार व्हावं लागणार आहे. आणि एवढं मोठं प्रचंड नुकसान करून हजारो शेतकरी रस्त्यावरती आणून उद्ध्वस्त करून कुटुंब सगळी हे सगळं हे करून शक्तिपीठ महामार्ग कशासाठी केला जातोय हा प्रश्न गेली वर्षभर झाला आम्ही विचारतोय. त्याचबरोबर SANGLI जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठं दुसरं दुखणं असं आहे की SANGLI जिल्ह्यातील जे काही शक्तिपीठमध्ये बाधित होणारे गाव आहेत ही वारणा कृष्णा नदीकाठावरती गाव आहेत. अगोदरच गावं ह्या पुराच्या पाण्यामध्ये उद्ध्वस्त होत आहेत. असं असताना अनेक वेळेला या पुराच्या पाण्यामधनं त्यांना स्थलांतरित व्हावं लागतंय. आणि हा जर महामार्ग झाला, हा जर 10-20 फुटाचा जर बांध या महामार्गाच्या निमित्तानं उभा राहिला तर प्रचंड मोठ्या पाण्याचा यामध्ये धोका निर्माण होणार आहे. गावाचे गाव उद्ध्वस्त करावं लागणार आहेत आणि एवढा मोठा धोका निर्माण करून गावाचे गाव उद्ध्वस्त करून यांना काय मिळणार आहे, कशासाठी हा शक्तिपीठ महामार्ग करायचा आहे, हा शेतकऱ्यांचा सवाल आहे. आपल्या सर्वांना माहित आहे कर्नाटक सरकारनं सुद्धा आलमट्टीची उंची वाढवण्याचं धोरण घेतलेलं आहे. उलट ते महामार्ग करायचं दुसरीकडे राहिलं, ते उंची वाढवण्याचं गावाचे गाव उद्ध्वस्त होणार आहे आणि परत शक्तिपीठ महामार्गाचे दुसरं दुखणं, त्यामुळे शेतकऱ्यांना इथल्या सर्वसामान्यांना सर्वांनाच ह्याचा प्रचंड मोठा धोका निर्माण होणार, त्यामुळे शक्तिपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे. ही प्रमुख मागणी घेऊन आम्ही त्यांना विनंती करायला आम्ही आमच्या हरकती कागदावर लिहून आज दिलेल्या आहेत. आमच्या वावरामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये मोजणी करायला यायच नाही आणि हे जर शक्तिपीठ महामार्ग राज्य सरकारनं रद्द करावा म्हणून महाराष्ट्र दिन जो 1 मेला असतो त्या 1 मेला महाराष्ट्र दिना दिवशी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत अन्नत्याग आम्ही सर्व शेतकरी करणार आहोत, अशा पद्धतीचा इशारा आम्ही आज निवेदनाद्वारे दिलेला आहे. एकूण SANGLI जिल्ह्यामध्ये शक्तिपीठ महामार्गामध्ये 19 गावं बाधित होत आहेत. आज 21 तारीख ते 30 तारीख असं 10 दिवसाचं इथं हेअरिंग असणार आहे. आज तीन गावांचं हेअरिंग घेतलेलं आहे. आज 4 गावांचं हेअरिंग झालेलं आहे. त्यामध्ये वजर चौंडे, माधवनगर आहे, पद्माय आहे, ही जी गावं आहेत, सावज आहे, या गावांचं आज हेअरिंग झालेलं आहे. उद्याच्याला 3 गावं आहेत, त्याच्यानंतर 4 गाव आहेत, त्याच्यानंतर कोल्हापूर एक गाव आहे, मणिराजूर गाव आहे. हे सगळ्या गावांची 19 गावांची यामध्ये हेअरिंग 30 तारखेपर्यंत चालणार आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.